नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Kadam Thinks YouTube चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाची आणि जलद अपेक्षित बातमी घेऊन आलो आहोत. महाराष्ट्रात पंधरा हजार पोलीस पदांच्या मेगा भरतीला मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. चला तर मग तपशील जाणून घेऊया. मंगळवार बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली पोलीस दलात पंधरा हजार पदांची भरती करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. हे राज्यातील बेरोजगार तरुणांसाठी एक मोठा संधी आहे. काही बातम्यांमध्ये चौदा हजार पदांचा उल्लेख आहे. असा असला तरी अखेरची अधिकृत मंजुरी पंधरा हजार रंजक मोठ्या भरतीचीच आहे. मंत्रिमंडळाने भरतीला मंजुरी दिल्यानंतर लवकरच अधिकृत जाहिरात नोटिफिकेशन प्रकाशित होण्याची अपेक्षा आहे. अधिकृत जाहिरात प्रकाशित झाल्यावर त्यात अर्ज प्रक्रिया, पात्रता निकष, परीक्षा प्रकार, फी वगैरे तपशील असतील. उमेदवारांना तत्काळ तयारी सुरू करणे गरजेचे आहे. फिजिकल टेस्ट, रिटन टेस्ट याकरता. माहित नाही तर महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल भरतीबाबतच्या मागील अनुभवातून उमेदवारांना सामान्यतः बारावी पास, वयोमर्यादा, शारीरिक लक्षणे या निकषांची तयारी असावी. हे मागील भरतीचे सामान्य नियम होते. तथापि अधिकृत जाहिरात आल्यानंतर नेमका तपशील माहिती समजेल. या भरतीमुळे अनेक युवा युवतींचे स्वप्न पूर्ण होणार आहे. या संधीचा फायदा घेण्यासाठी आपली तयारी नियोजनबद्ध ठेवा. शारीरिक, मानसिक, शैक्षणिक सर्व बाबींची. ओके. संबंधित अधिकृत संकेतस्थळांना नियमित तपासा. महापोलीस विभागाचा अधिकृत संकेतस्थळ महापोलीस डॉट गव्हर्नमेंट डॉट इन प्रमुख ठिकाण आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस बाबतची अहवाल पंधरा हजार पदांची मंजुरी झाला आहे आणि लवकरच जाहिरात येण्याची अपेक्षा तयार राहा. अशा प्रकारच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.